पाहू शकता तुम्ही इथे सुंदर सुरेख अशी आपली कांद्याची पात आणि सुकट झालेली आहे. चवीला तर अप्रतिम झालेली आहे. तुम्ही एकदा सुकट कांद्याच्या पातीमध्ये करून बघा, चव तर एकदम भन्नाट लागते. तर इथे बघू शकता तुम्ही छान अशी आपली इथे सुकट कांद्याची पात झालेली आहे. तर आता ही रेसिपी मी कशी बनवली आहे तर ते आता आपण पाहूयात. त्याआधी चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चला तर मग आता आपण ना रेसिपीला सुरुवात करूया. तर पाहू शकता तुम्ही इथे इथे मी कांद्याची पात एक जुडी घेतलेली आहे. आता ही जुडी बघा छान अशी कोवळी कोवळी आहे आणि आपल्याला ही स्वच्छ साफ करून घ्यायची आहेत. पावसाचे दिवस आहेत तर ही पात आहे ना मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि हे कोवळे कांदे आहेत ना ते सुद्धा आपल्याला भाजीमध्ये वापरायचे आहेत. तर हे बघा आता पहिले सुरुवातीला आपण ना ही भाजी चांगली स्वच्छ साफ करून घेऊया. तर आपल्याला ही सुकटमध्ये करायची आहे ना, तर इथे मी सुकट घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही ती छान स्वच्छ साफ केलेली आहे. आणि कसं त्याच्यामध्ये ना असे थोडेसे ना ते रेतीवर वाळत घालतात ना खडकावर, तर त्यामध्ये बारीक अशी रेती वाळू असते, म्हणून काय करायचं पाणी गरम करायचं आणि त्यामध्ये ही सुकट घालायची, म्हणजे धुवून घ्यायची स्वच्छ कोमट पाण्यामध्ये किंवा गरम पाणी करा आणि ती तळाला वाळू वगैरे असली तर तळाला ती राहते पाण्यामध्ये आणि त्याच्यामध्ये जर काही कचरा वगैरे असेल तर तोही जातो आणि ना सुकट मऊ पडते आणि त्याचा उग्रपणा पण निघून जातो. तर इथे बघू शकता तुम्ही कांद्याची पात आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर इथे अशी बारीक आपल्याला कट करून घ्यायची आहेत आणि हे जे साईडला आहेत ना बारीक कांदे त्याचासुद्धा आपण इथे वापर करणार आहोत. तर बघा अशी बारीक अशी आपल्याला कांद्याची पात कापून घ्यायची आहे. कढई घेतली, कढई छान तापून द्यायची. एक मोठा चमचा असं तेल घेतलेलं आहे आणि जिरं फोडणीला घातलं आहे. जिरं छान तडतडायला लागलं का थोडासा हिंग घालायचा चिमूटभर फोडणीला. त्यानंतर बारीक चिरून घेतलेत दोन कांदे मीडियम आकाराचे, ते सुद्धा छान असे परतून घ्यायचे आणि दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या. तुम्ही जर तिखट कमी खात असाल तर हिरव्या मिरच्या स्किप करा. आणि बारीक कांदे होते ना कोवळे ते सुद्धा इथे मी कट करून ह्या कांद्यांमध्येच मिक्स केले आणि छान असं आपल्याला इथे हे गुलाबी रंगावर परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही इथे गुलाबी रंगावरती गुलाबी रंगावर आपला कांदा छान परतून झालेला आहे. आता आपण सुके मसाले घालूया. इथे मी अर्धा चमचा आपला घरगुती लाल तिखट घातलाय, अर्धा चमचा इथे मी गरम मसाला घेतला आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे आणि काश्मीरी पावडर घेतलेली आहे, पाव चमचा कलरसाठी घेतलेली आहे आणि धने पावडर घेतलेली आहे पाव चमचा, बघू शकता तुम्ही. आणि इथे आपण घेतलेला आहे कांदा लसूण मसाला, आता आपण हे सर्व मसाले ना मिक्स करून घेऊया. छान असे मिक्स करून झाले की आपण आलं लसूणची पेस्ट घालूया. आलं लसूणची पेस्ट तुम्ही कांदा जेव्हा घालाल तेव्हा पण घालू शकता, पण ती चिटकते ना तळाला, म्हणून मी आलं लसूण पेस्ट जरा उशिरा घातलेली आहे. तर आता याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण छान अशी आलं लसूण पेस्ट आहे ना परतून घ्यायची, अशी मस्त परतून घ्यायची. आणि थोडासा ना इथे मी कोथिंबीर घालणार आहे, कारण ना कोथिंबीर जरा मसाल्यांमध्ये घातला ना सुरुवातीला की त्याची चव छान लागते. आणि सुकी मच्छी असली ना की जरा कोथिंबीरीचा वापर जास्त करायचा, म्हणजे कसं छान लागते. आता इथे धुवून स्वच्छ केलेली करंदी आपण घातलेली आहे, त्याला सुकट पण बोलू शकता. आता गरम पाण्यात आपण ती भिजत ठेवली होती आणि स्वच्छ साफ करून घेतलं तर ती मऊ पडले, म्हणजे ती शिजायला लवकर मदत होते. आता ती करंदी मिक्स करून झाली की बारीक चिरलेलं कांद्याची पात आपण घालायची. सर्व हे मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतरच मीठ घालायचं, कारण मिक्स केल्यानंतर ती कमी होते, म्हणजे मिठाचा अंदाज येतो, खारट होत नाही. म्हणून इथे अंदाजाने इथे मी अर्धा चमचा असं मीठ घातलेलं आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आणि कांद्याची पात व्हायला काही वेळ लागत नाही. आठ ते दहा मिनिटांमध्ये छान मस्तपैकी अशी शिजून निघते आपली सुकट आणि चवीला तर अप्रतिम लागते सुकट. एकदा तुम्ही कांद्याच्या पातीमध्ये करून बघा. आपण इथे सात ते आठ मिनिट असं वाफ काढून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि इथे आपली सुकट तयार झालेली आहे, बघू शकता चवीला तर अप्रतिम झालेली आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. बघूनच तोंडाला पाणी सुटलं ना, बघा किती सुंदर लागते बरं. एकदा तुम्ही नक्की कांद्याच्या पातीमध्ये ना सुकट करून बघा. इथे आपली सुकट तयार झालेली आहे. वरून छान असा कोथिंबीर पेरलेला आहे. कशी वाटली रेसिपी करण्याची पद्धत ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.